नागपूरमध्ये 5 तास बरसलेल्या पावसाने शहरातील अनेक घरात पाणी घुसले आहे. या नुकसानीची भरपाई द्यावी म्हणून आमदार कृष्णा खोपडे हे शासनाकडे मागणी करणार असल्याचे ते म्हणाले आहे. त्यांनी घरात पाणी घुसले आहे त्याचे फोटो आणि व्हिडिओज बनवून त्यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन जनतेला केले आहे.
नाही नाही, मी कलेक्टर साहेबाशी चर्चा केली आहे, मी महानगरपालिकेच्या आयुक्ताशी चर्चा केली आहे का ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं आहे त्यांना तातडीने आपण कसं सहकार्य करू शकतो, कसं त्यांना आर्थिक मदत करू शकतो. आणि कलेक्टर साहेबांनी तहसीलदाराला निर्देश दिले, त्यांच्या तलाठी जाऊन मी लोकांना सांगितलं, लोकांना माझ्याकडून बी अपील आहे का ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं त्यांनी फोटो काढून ठेवावा आणि तशा प्रकारची फोटो आणि तक्रार आणि त्यांच्या मोबाईल नंबर सहित अर्ज अगर आमच्याकडे यादी आणून दिली तर मी जे जे माझ्याकडे सकाळपासून 50-50 लोकांची यादी आली, मी तहसीलदाराला ताबडतोब त्या ठिकाणी पाठवलेली आहे. आणि मी आता फडणवीस साहेबांना बी विनंती करणार आहोत का ज्यांचे ज्यांचं नुकसान झालं त्यांना त्यांना आपण कशा प्रकारचे नियमाप्रमाणे भरपाई करता येईल त्या दृष्टिकोनातून सरकार मदत करेल.